नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत आरोग्य विभागासाठीच्या नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जिल्हा बुलढाणा कंत्राटी पद भरती जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. यानुसार उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जिल्हा बुलढाणा अंतर्गत वैद्यकीय अधिकारी M B B S, staff nurse तीन, त्याचबरोबर बहुउद्देशीय आरोग्यसेवक एम पी डब्ल्यू हे रिक्त कद कंत्राटी पदे भरायचे आहेत. त्यानुसार सदर सदर पदांकरता इच्छुक उमेदवारांनी अटी आणि शर्तीबाबत जिल्हा परिषद बुलढाणा अधिकृत संकेतस्थळावर, अधिकृत जे संकेतस्थळ आहे, जाहिरात बघून दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत कालावधीत विहित नमुन्यामध्ये आवश्यक डिमांड ड्राफ्टसह अर्ज जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद बुलढाणा येथे सुट्टीचे दिवस वगळून सादर करायचे आहेत. सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा नंतर प्राप्त होणाऱ्या अर्जांचा हा विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. यामध्ये पाहू शकता, उमेदवारांकरता महत्त्वाची सूचना आहे. बुलढाणा जिल्ह्यात मंजूर हृदय हिंदू हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत मंजूर कृती आराखड्यानुसार खालील दर्शवलेल्या कंत्राटी रिक्त पदे भरायची आहेत. सदर रिक्त पदांकरता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पहिलं पद आहे medical officer M B B S. शैक्षणिक अर्हता आहे एम बी बी एस. या जाहिरातीनुसार भरायची जी प्रवर्गनिहाय रिक्त पदे आहेत पाहू शकता, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती, त्याचबरोबर सार्वजनिक शैक्षणिक मागास प्रवर्ग आहे, आर्थिक दुर्बल घटक, खुल्या प्रवर्गासाठीच्या तीन अशा एकूण दहा जागांसाठीची भरती आहे. एकत्रित मानधन साठ हजार प्रतिमाह. दुसरं पद आहे staff nurse. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे जी एन एम. यामध्ये पाहू शकता एकूण दहा जागा आहेत टोटल. एकत्रित मानधन आहे वीस हजार प्रतिमाह. तिसरं पद आहे मल्टीपर्पज वर्कर म्हणजेच एम पी डब्ल्यू, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. यामध्ये पाहू शकता शैक्षणिक पात्रता बारावी pass in science, paramedical basic training course आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स आवश्यक आहे. यामध्ये एकूण दहा जागा आहेत. यानुसार वेतन आहे एकत्रित मानधन प्रतिमाह अठरा हजार इतकं. अटी आणि शर्ती पाहू शकता. जाहिरातीतील पदे राज्य शासनाची नियमित पदे नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपातील पदे आहेत. सदर पदांवर कायमपणाचा हक्क सांगता येणार नाही. पाहू शकता कंत्राटी पद्धतीने ही भरती प्रक्रिया आहे. Staff nurse M P W मेलसाठीची ही भरती प्रक्रिया, यासाठी अर्ज करू शकता. कंत्राटी पदाकरता दरमहा एकत्रित मानधन देण्यात येईल.
उमेदवारांची वयोमर्यादा जी आहे अठरा ते अडतीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत उमेदवारांना वयवर्ष त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. या पद्धतीने वयाची पात्रता पाच वर्षासाठीची सूट आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत असणाऱ्या उमेदवारांसाठी पाच वर्षाची सूट यामध्ये देण्यात आली आहे. कामाचा अनुभव हा शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांचा ग्राह्य धरण्यात येईल. तसेच ज्या उमेदवारांनी कोविड नाईन्टीनमध्ये काम केले आहे अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. त्यांच्याकरता कोविड नाईन्टीनमध्ये काम केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. या पद्धतीने सर्व प्राप्त अर्जांची अर्हता आणि आवश्यक अनुभव या आधारे छाननी करण्यात येईल. छाननीअंती सर्व निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारास खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे गुणांक देण्यात येतील. आता पाहू शकता उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार किंवा अतिरिक्त शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना गुणांकन पद्धतीनुसार गुण दिले जातील आणि त्यानुसार उमेदवारांची त्या आधारे निवड यादी जी आहे, प्रतीक्षा यादी ही जाहीर केली जाईल. विवरणमध्ये पाहू शकता शैक्षणिक अर्हतेसाठी वीस गुण असणार आहेत. संबंधित पदाशी निगडीत अनुभवासाठी तीस गुण असतील. तर या पद्धतीने पाहू शकता पन्नास गुण यासाठीचे आहेत आणि पन्नास गुण जे आहे पदासाठी आवश्यक क्वालिफाय एक्झाम जी आहे मधील अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे हे पन्नास गुण, अशा एकूण शं शंभर गुणांपैकी एकत्रित गुणांच्या आधारे उमेदवारांची निवड यादी यासाठीची तयार केली जाईल. या पद्धतीने पाहू शकता स्टाफ नर्स त्याचबरोबर एम पी डब्ल्यू या पदासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर याच्यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना अर्ज फी आहे, यामध्ये डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे एकशे पन्नास रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांना शंभर रुपयेचा राष्ट्रीयीकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. डिमांड ड्राफ्टच्या मागे स्वतःचं नाव स्व हस्ताक्षरात लिहिणे सुद्धा आवश्यक आहे. या पद्धतीने भरतीचे प्रक्रियेकरता अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे आणि त्या अगोदरच तुम्हाला अर्ज करणं आवश्यक आहे. निवड झालेल्या उमेदवारांना शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर करारनामा करून देणं आवश्यक असणार आहे. त्याबरोबर पाहू शकता यामध्ये अर्ज करताना महत्त्वाच्या ज्या डॉक्युमेंट्स आहेत, तुमचे अर्ज करताना जे प्रती आहेत, छायांकित प्रती त्या असणे आवश्यक आहे. झेरॉक्स कॉपी पाहू शकता. शैक्षणिक अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे आहेत, गुणपत्रिका, जातीचे प्रमाणपत्र आहे, शाळा सोडल्याचा जन्मतारखेचा दाखला आहे, प्रमाणित केलेले अनुभव प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, ज्या पदासाठी कौन्सिलच्या नोंदणी प्रमाणपत्राची आवश्यकता आहे त्या उमेदवारांनी वैध नोंदणी प्रमाणपत्र सादर करणे सुद्धा बंधनकारक आहे, आवश्यक आहे. बहुउद्देशीय आरोग्य सेवक एम पी डब्ल्यू या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी ज्या संस्थेमधून त्यांचा paramedical basic training course, sanitary inspector course पूर्ण केला आहे, त्या संस्थेचे बोनाफाईड सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक आहे. तर या पद्धतीने पाहू शकता डिटेलमध्ये जाहिरात देण्यात आली आहे. त्याचबरोबर जाहिरातीमध्ये अर्जाचा नमुनासुद्धा उपलब्ध आहे, हा डाउनलोड करायचा आहे, डिटेलमध्ये फिल आउट करायचा आहे. महत्त्वाचे डॉक्युमेंट जोडून दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला सहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे जिल्हा परिषद बुलढाणा आरोग्य विभागांतर्गत विविध पदांसाठीची staff nurse, M P W, आरोग्यसेवक इत्यादी पदांसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.